प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकरांच्या दिव्यांग प्रमाणपत्राचा वाद सुरू झाल्यानंतर आता मात्र एम पी एस सीत सादर केलेल्या दिव्यांग प्रमाणपत्रांचीही चौकशी सुरू झाली आहे. एम पी एस सीतील नऊ दिव्यांग अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्राची आता फेर तपासणी सुरू झाली आहे. पाहुयात Saam टीव्हीचा हा एक विशेष रिपोर्ट.
एम पी एस सी दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळा, नऊ दिव्यांगांच्या प्रमाणपत्रांची फेर तपासणी, दोनशे पन्नास अधिकारी बोगस असल्याचा संशय. प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकरांच्या दिव्यांग प्रमाणपत्रावरील वादानंतर आता maharashtra लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीनं दोन हजार बावीस साली उत्तीर्ण झालेल्या नऊ दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रमाणपत्रांची फेर तपासणी सुरू केली आहे. ज्या भागातून दिव्यांग प्रमाणपत्र काढलंय तेथील आरोग्य उपसंचालकांसमोर या प्रमाणपत्रांची फेर तपासणी होणार आहे. फेर तपासणीसाठी उपस्थित न राहिल्यास निवड रद्द होणार आहे. या प्रकरणी पाठपुरावा करणारे आर टी आय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी Saam टीव्हीशी संवाद साधताना यंत्रणेच्या भोंगळ कारभारावर बोट ठेवलंय.
खरं तर शासनाकडेच अशी यंत्रणा पाहिजे की ज्याच्यामध्ये जर कोणी दिव्यांग सर्टिफिकेट किंवा कुठलंही सर्टिफिकेट खोटं दिलं की ते ताबडतोब उघडकीसला यायला पाहिजे, अशी यंत्रणा असली पाहिजे. आता हे सगळं प्रकरणाचं पुन्हा अपील होईल, पुन्हा तपासणी होईल, हे खरं आहे, पण ती तपासणी तरी ऑथेंटिक असेल का असे कशावरून?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण रुग्णालयानं पूजा खेडकर यांना दिव्यांग प्रमाणपत्र दिलं होतं. त्यासाठी सादर केलेल्या कागदपत्रांवर आक्षेप घेण्यात आलाय. दरम्यान एम पी एस सीच नाही तर शासनाच्या सरळ सेवा भरतीतही काही उमेदवारांनी बोगस प्रमाणपत्राद्वारे नोकरी मिळवल्याचा आरोप होतोय. एम पी एस सीत अशा बोगस प्रमाणपत्राद्वारे दोनशे पन्नास उमेदवारांनी नोकरी बळकावल्याचा दावा विद्यार्थ्यांनी केलाय.
आम्ही एक लिंक तयार केली आणि त्या लिंकमार्फत विद्यार्थ्यांकडून काही माहिती मागून घेतली होती अधिकाऱ्यांची. आमच्याकडे जवळपास अडीचशे उमेदवारांची नावं आलेली आहेत की जे सिलेक्ट झालेले आहेत, परंतु ती नावं आम्ही आता सांगू शकत नाहीत. का तर ती नावं आलेली आहेत, ती नावं आम्ही एम पी एस सीला देणार, दिव्यांग मंत्रालयाला देणार. ती नावं त्यांच्याकडे गेल्याच्यानंतर ती त्याच्यावरती चौकशी करतील आणि ठरवतील की खरंच हे बोगस आहेत की नाहीत.
तर जर आपण पाहायला गेलं, जे नऊ विद्यार्थी आहेत ते फक्त दोन हजार बावीसच्या एम पी एस सीच्या परीक्षेमधले आहेत. ह्यांच्यावरच न थांबता आयोगाने दोन हजार दहापासून ज्यांचे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अपंग प्रमाणपत्रावर किंवा खेळाडू असेल, हे सगळे प्रमाणपत्र तपासणं गरजेचं आहे. तरच कुठ कुठेतरी जे अपंग विद्यार्थी आहेत त्यांना न्याय मिळेल.
चौकशीच्या फेऱ्यात असलेल्या अधिकाऱ्यांनी कुठून दिव्यांग प्रमाणपत्र मिळवलंय ते पाहूया. Medical authority college Kolhapur, R C S M government medical college Kolhapur, medical authority Nashik, medical authority Pune, medical authority Yavatmal, district civil hospital Latur, medical authority Thane.
आधीच सरकारी यंत्रणेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या कारभारानं सामान्य जनता त्रस्त आहे. बोगस प्रमाणपत्राद्वारे शासनाची नोकरी मिळवलेल्यांकडून चांगल्या कामाची अपेक्षा कशी करणार, असा सवाल उपस्थित होतोय. त्यामुळे या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन दोषींवर कडक कारवाई करण्याची गरज आहे. Bureau report, Saam T V news.